नमस्कार मित्रांनो, युहान ऑनलाईनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण LLB 3 year CETचा जो फॉर्म निघले आहेत 2024च्या नवीन पद्धतीनुसार ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीनं भरायचा आहे याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, 2024ला CETची रजिस्ट्रेशनची पद्धत पूर्णपणे बदलली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायचं आहे, फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे आणि पेमेंट कशा पद्धतीने करायचं आहे याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मग सुरू करूयात. सर्वप्रथम मित्रांनो, याची ऑफिशियल लिंक ओपन करून घ्यायची आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तसेच कमेंट बॉक्सच्या पहिल्या कमेंटमध्ये दिली आहे. तर सर्वप्रथम आपल्याला लिंक ओपन करायची आहे. लिंक ओपन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. तर रजिस्टर या बटनावरती क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर एक रजिस्ट्रेशनचा फॉर्म ओपन होईल, ते सर्व माहिती भरायची आहे. सर्वप्रथम तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे. या ठिकाणी तुमचं 10वी किंवा 12वीच्या मार्कशीटला जशा पद्धतीने नाव आहे तशाच पद्धतीने या ठिकाणी नाव भरायचं आहे. तुमचं नाव भरून ईमेल ID टाकून घ्यायचं आहे. ईमेल ID टाकून तुमच्या या रजिस्ट्रेशनसाठी एक पासवर्ड तयार करून घ्यायचा आहे. मित्रांनो, जो तुम्ही पासवर्ड टाकणार आहे तो पासवर्ड या ठिकाणी 2 वेळा टाईप करून घ्यायचा आहे. पासवर्ड टाईप करून झाल्यानंतर खाली तुमचा मोबाईल नंबर आणि जन्मतारीख टाकायची आहे. जन्मतारीख टाकून रजिस्टर या बटनावरती क्लिक करायचं आहे. रजिस्टर केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. यामध्ये तुमची सर्व माहिती भरून घ्यायची आहे. सर्वप्रथम या ठिकाणी तुमच्या वडिलांचं नाव लिहायचं आहे किंवा नाव टाईप करायचं आहे. फर्स्ट नेम ओनली, फक्त वडिलांचं पहिलं नाव टाकायचं आहे. या ठिकाणी तुमच्या आईचं नाव टाकायचं आहे. फर्स्ट नेम ओनली म्हटलंय त्यामुळे फक्त नाव टाकायचं आहे. जेंडर निवडायचं आहे. रिलिजन म्हणजे तुमचा धर्म निवडायचा आहे. रिजन तुम्ही ग्रामीण भागातून आहात की शहरी भागातून आहात ते निवडायचं आहे. मदर टंग निवडायचे आहे. नॅशनॅलिटी बाय डिफॉल्ट येईल. तुमचं वार्षिक उत्पन्न निवडायचं आहे. मॅरिटल स्टेटस तुमची वैवाहिक स्थिती टाकायची आहे. जे लोक मॅरिड आहेत त्यांनी मॅरिड टाकायचं आहे. मॅरिड केल्यानंतर पुढे त्यांच्या स्पाऊज नेम म्हणजे लेडीज उमेदवार असतील तर नवऱ्याचं नाव आणि जेंट्स उमेदवार असतील तर बायकोचं नाव टाईप करायचं आहे. स्पाऊज नेम टाकून झाल्यानंतर खाली तुमचा परमनंट ॲड्रेस टाईप करून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुमच्या गावाचं नाव, तालुका, राज्य निवडायचं आहे, स्टेट निवडायचं आहे, जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे, तुमच्या गावचं नाव निवडायचं आहे, तुमच्या गावचा पिनकोड टाकायचा आहे आणि या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाईप करून तुमचा परमनंट ॲड्रेस आणि करस्पॉन्डन्स ॲड्रेस सेम असेल तर या ठिकाणी टिक लावा. वरचा ॲड्रेस बाय डिफॉल्ट खाली घेईल. स्क्रोल करून खाली यायचं आहे. या ठिकाणी अदर डिटेल्स, यामध्ये तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का येस करायचं आहे. मायनॉरिटी असेल तर येस करा, नसेल तर नो करा.
तुम्ही अपंग आहात का? असाल तर यस करा, अन्यथा नो करा. तुम्ही 10वी कोणत्या वर्षी पास झाला ते वर्ष टाकायचं या ठिकाणी. पासिंग वर्ष टाकून तुम्हाला 10वीला किती टक्के मार्क्स पडलेत त्याची टक्केवारी टाकायची आहे. तुम्ही 10वी ज्या बोर्डामार्फत किंवा मंडळामार्फत पूर्ण केली ते या ठिकाणी निवडायचं आहे. 10वी तुम्ही कोणत्या राज्यातून केलेत त्याचं राज्याचं नाव निवडायचं आहे. मित्रांनो, 12वीला जो आहे उमेदवार, आत्ता त्याची 12वी चालू आहे, त्यांनी या ठिकाणी यस करायचं आहे. अन्यथा ज्या लोकांनी 12वीची परीक्षा उत्तीर्ण झालेत त्या लोकांनी या ठिकाणी नो करायचं आहे. आणि या ठिकाणी तुमचं 12वीचं उत्तीर्ण वर्ष टाकायचं आहे. तुम्ही 12वी कोणत्या वर्षी पास झाला, तुमची 12वी ज्या बोर्डातून झाली त्या बोर्डाचं नाव सिलेक्ट करायचं आहे. मार्क तुम्हाला पर्सेंटेज आहेत का CGP आहेत ते निवडायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला कितीपैकी किती मार्क्स पडले हे टाकायचं आहे. मार्क्स आउट ऑफ 600 पैकी पडले तर 600 टाका. या ठिकाणी तुमची टक्केवारी बाय डिफॉल्ट ऑटोमॅटिक येईल. सर्व माहिती भरून झाल्यानंतर एक वेळ चेक करा, माहिती सर्व बरोबर असल्याची खात्री असेल तर सेव्ह चेंज या बटनावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह चेंज केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण झालं आहे. मित्रांनो, तुमची रजिस्ट्रेशनची प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर जो काही पासवर्ड तुम्ही तयार केला आहे तो पासवर्ड एका ठिकाणी लिहून घ्या. रजिस्ट्रेशनची प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर मित्रांनो रजिस्ट्रेशन नाव या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर स्क्रोल करून खाली यायचं आहे. हायर एज्युकेशन UG या ठिकाणी 4 बटन दिलेत, त्यातल्या या बटनावरती क्लिक करायचं आहे. MAH LLB 3 year CET 2024 याच्यावरती क्लिक केल्यानंतर CETचा फॉर्म ओपन होईल. फॉर्म भरण्याबद्दल ज्या काही सूचना दिलेत सर्व सूचना एक वेळ नीट वाचून घ्यायचे आहेत, समजून घ्यायचे आहेत. या ठिकाणी इंग्लिशमधून दिलेत, या ठिकाणी मराठीमधून दिलेत. सर्व सूचना वाचून झाल्यानंतर खाली टिक लावून I accept and proceed बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच तुमच्यासमोर एक फॉर्म ओपन होईल. जी काही आपण रजिस्ट्रेशनच्या वेळेस माहिती भरली सर्व माहिती या ठिकाणी बाय डिफॉल्ट येईल. सर्व माहिती चेक करून स्क्रोल करून खाली यायचं आहे. खाली मित्रांनो या ठिकाणी एक कॅप्चा येतोय. कॅप्चा जसाच तसा टाईप करून सेव्ह अँड प्रोसीड बटनावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह करताच तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल. तो OTP या ठिकाणी टाईप करून व्हेरीफाय OTPवरती क्लिक करायचा आहे. OTP verify केल्यानंतर तुमच्यासमोर एक ॲप्लिकेशन नंबर येईल. ॲप्लिकेशन नंबर कॉपी करून घ्या किंवा लिहून घ्या. ॲप्लिकेशन नंबर लिहून झाल्यानंतर proceed to complete application form या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच तुमच्यासमोर पुढच्या स्टेप येतील. या ठिकाणी तुमचे रजिस्ट्रेशनचे डिटेल्स पूर्ण झालेत, त्यामुळे या ठिकाणी कंप्लीट बटन दाखवत आहे. बाकीच्या इनकम्प्लीट ज्या काही स्टेज आहेत त्या सर्व स्टेज आपल्याला पूर्ण करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी इनकम्प्लीट याच्यावरती क्लिक करा, त्याची माहिती येईल. सर्व माहिती एक वाचून सविस्तर भरायची आहे. या ठिकाणी आपण महाराष्ट्र राज्याचे आदिवासी आहात का, येस बाय डिफॉल्ट येईल. तुमची कास्ट निवडायचं आहे. कास्ट निवडून झाल्यानंतर या ठिकाणी तुमच्या जातीचं नाव लिहायचं आहे. जातीचं नाव लिहून झाल्यानंतर ज्या लोकांनी कॅटेगरी ओपन केली त्या लोकांना EWS बद्दल विचारेल, तर त्या लोकांनी EWS असेल तर येस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे.
आणि जे लोक कास्टमधून आहेत त्या लोकांनी या ठिकाणी कास्ट निवडायचे आहे. तुम्ही ज्या कास्टमधून आहात ते कास्ट निवडायचे आहे. कास्ट निवडून झाल्यानंतर आपल्याकडे जात प्रमाणपत्र आहे का अवेलेबल दाखवायचं आहे. खाली तुमचं कास्ट सर्टिफिकेट नंबर टाकायचा आहे आणि या ठिकाणी तुमची कास्ट व्हॅलिडिटी झाली आहे का, तर आत्ता तुर्तास या ठिकाणी not applied करा किंवा अवेलेबल करा, काही प्रॉब्लेम येणार नाही. तर तुमचं नॉन क्रिमिनल आहे का अवेलेबल करायचं आहे. आपण दिव्यांग आहात का बाय डिफॉल्ट नाही येईल. Do you belong to minority यापूर्वी आपण नो केले तसंच या ठिकाणी नो येईल. तुम्ही अनाथ आहात का, असाल तर येस करा अन्यथा नो करा. एलिजिबिलिटी क्वालिफिकेशन, तुमचं जे काही क्वालिफिकेशन असेल ते क्वालिफिकेशन या ठिकाणी निवडायचं आहे. तुम्ही 10वी किंवा 12वी 1975 पूर्वी पास झालात का, सर्वांनी नोच करायचं आहे. सर्व माहिती भरून झाल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड बटनावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, रजिस्ट्रेशनच्या वेळेस आपण 10वी 12वीचे मार्क्स भरलेले आहेत, त्यामुळं या ठिकाणी बाय डिफॉल्ट 10वी आणि 12वीचे मार्क्स पर्सेंटेज येतील. तर आपल्याला फक्त ग्रॅज्युएशनचे मार्क्स भरायचे आहेत. तर या ठिकाणी ॲड क्वालिफिकेशन याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला ग्रॅज्युएशनबद्दल माहिती भरायची आहे. तर या ठिकाणी ॲड क्वालिफिकेशन याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच तुमच्यासमोर एक डायलॉग बॉक्स ओपन होईल. यामध्ये तुमच्या डिग्रीचं नाव निवडायचं आहे. तुम्ही कोणत्या राज्यातून तुमची डिग्री पूर्ण केली त्या राज्याचं नाव निवडायचं आहे. तुमच्या विद्यापीठाचं नाव निवडायचं आहे. तुम्ही ग्रॅज्युएशन पास आहात का ॲपियर आहात ते या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. तुम्हाला ग्रॅज्युएशनला किती मार्क्स पडलेत ते या ठिकाणी टाकायचे आहेत, कितीपैकी पडलेत ते टाकायचे आहेत. या ठिकाणी तुमची टक्केवारी बाय डिफॉल्ट ऑटोमॅटिक येईल. खाली तुमचा क्लास निवडायचा आहे, first class, second class, third class किंवा पास क्लास. तुमचं ग्रॅज्युएशन तुम्ही कोणत्या वर्षी पास झाला, मंथ आणि इयर टाकायचं आहे. पुढे सेव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे. तुमचं क्वालिफिकेशनची सर्व माहिती भरून झाल्यानंतर एक चेक करा, बरोबर असेल तर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला 4 परीक्षा केंद्र निवडायचे आहेत. सर्वप्रथम तुमच्या जवळचं जे सेंटर असेल त्याला पहिलं प्राधान्य द्या. एक्झाम सेंटर सिलेक्ट करून झाल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड बटनावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला फोटो आणि सही स्कॅन करून अपलोड करायचे आहेत. या ठिकाणी सिलेक्ट अपलोड टाईप याच्यावरती फोटोग्राफ घ्यायचा आहे, तरच तुम्हाला अपलोड करण्याचा ऑप्शन ओपन होईल. तर या ठिकाणी ओपन या बटनावरती क्लिक करायचं आहे. तुमचा फोटो निवडायचा आहे, अपलोड बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमचा फोटो दिसेल. आता तुम्हाला तुमची सही अपलोड करायची आहे. मित्रांनो, सही अपलोड करण्यासाठी या ठिकाणी तुम्ही सिग्नेचर निवडायचं आहे, ओपन बटनावरती क्लिक करायचं आहे, सही निवडायची आहे, अपलोडवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमचा फोटो आणि सही अपलोड झाल्याची दाखवेल, बरोबर असेल सेव्ह अँड प्रोसीड बटनावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही परीक्षेला जो काही ओळखीचा पुरावा किंवा आयडेंटिटी घेऊन जाणार आहात तो आयडेंटिटी पुरावा निवडून तुम्हाला स्कॅनिंग करून अपलोड करायचा आहे. या ठिकाणी अपलोड बटनावरती क्लिक करायचं आहे.
या ठिकाणी ओपन बटन याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुमचं आयडेंटिटी पुरावा निवडायचा आहे आणि या ठिकाणी अपलोड बटनावरती क्लिक करायचं आहे. आयडेंटिटी पुरावा अपलोड करून झाल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जी काही माहिती भरली सर्व माहिती येईल. सर्व माहिती एक वेळ बरोबर आहे का चेक करून खात्री करून घ्यायची आहे. सर्व माहिती बरोबर असल्याची खात्री असेल तरच या ठिकाणी प्रोसीड फॉर पेमेंट बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच या ठिकाणी कन्फर्मेशनचा नोटिफिकेशन येस करायचं आहे. येस करताच स्क्रोल करून खाली यायचं आहे. या ठिकाणी सिलेक्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. सिलेक्ट बटनावरती टिक लावून प्रोसीड टू पेमेंट या बटनावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पेमेंटच्या गेटवेवरती घेऊन जाईल. तर या ठिकाणी त्यांनी ज्या काही पद्धती दिल्यात कोणतीही एक पद्धत निवडून तुम्ही पेमेंट करायचं आहे. सर्वात सोपी पद्धत मित्रांनो QR code. या ठिकाणी QR वरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी खाली शो QR कोडवरती क्लिक करायचं आहे. क्लिक करून खाली कंटिन्यू अँड पे बटनावरती क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर एक QR code येईल. तुमच्या गुगल पेला किंवा फोनपेला स्कॅन करायचं आहे. स्कॅन करून पेमेंट करायचं आहे. पेमेंट केल्यानंतर पेमेंट सक्सेसफुलीचा मेसेज येईल. मित्रांनो, पेमेंट पूर्ण झाल्यानंतर ॲप्लिकेशनच्या प्रिंटआउट्स घ्यायला विसरू नका. तुम्हाला ॲडमिशनचा फॉर्म भरतेवेळेस या फॉर्मच्या प्रिंटआउट्स लागणार आहेत, गरजेचे आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपला फॉर्म सक्सेसफुली सबमिट झाला आहे. जर तुम्हाला या फॉर्मबद्दल काही शंका असतील तर कमेंट करायला विसरू नका आणि जर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.